श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचं आज अक्कलकोटमध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रात, जगात, भारतात सर्वीकडं श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करत असतात. का? कारण अमृत जसं असतं ना, तसं श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती केल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव अमृताप्रमाणे आपल्या हृदयात राहत असतं, ते अमर होतं. हम गया नहीं जिंदा है ही खुद्द महाराजांनी दिलेली ग्वाही आहे आणि आज त्यांच्या समाधीला सुमारे 120 वर्ष होत आली, तरी चिन्मय स्वरूपात महाराज दर्शन, भाषण, दृष्टांत, साक्षात्कार या रूपाने प्रचिती देत असतात, त्यामुळे ते अमर आहेत. आज जवळजवळ 130-40 वर्ष, कितीतरी वर्ष, 150, 60, 70, 80 वर्ष असे लोटत जातील तरी श्री स्वामी समर्थ महाराज अमर राहतील, त्यात काही शंका नाही. महाराजांनी एकदा निलेगाव जे आहे तिथल्या भाऊसाहेबांना शनिवारी येऊ असं वचन दिलं होतं. त्याचप्रमाणे काही दिवस गेल्यानंतर महाराज खरंच एका शनिवारी निलेगावी भक्त आणि सेवेकरांसह गेले आणि 2 दिवस तिथे राहिले सुद्धा. त्यानंतर महाराज निघाले आणि भाऊसाहेबांनी त्यांना पुन्हा येण्यासाठी महाराज तुम्ही परत या अशी प्रार्थना केली. तेव्हा महाराजांनी ते मान्य केलं. यावर 3-4 वर्ष गेली सुद्धा. महाराजांनी जाताना प्रसाद म्हणून तांदळाचे 3 दाणे भाऊसाहेबांना दिले होते आणि त्या प्रसादामुळे भाऊसाहेबांना 2 कन्या आणि 1 मुलगा अशी 3 अपत्य झाली. भाऊसाहेबांनी कृतज्ञतापूर्वक त्या वर्षीच्या दत्त जयंतीला 10 घागरी तूप दिलं आणि निलेगावी पुन्हा येवं अशी मोठ्या प्रेमाने त्यांनी महाराजांना गळ घातली. तेव्हा महाराज म्हणाले शनिवारी येऊ असं आश्वासन महाराजांनी दिलं. पण तिकडे जाण्यापूर्वीच महाराजांनी देह ठेवला. तो दिवस होता मंगळवार. त्यानंतर 4 दिवसांनी निलेगावच्या वेशीबाहेर वृक्षाखाली महाराज आपल्या भक्त सेवक या वर्गासह अचानक आले ते समजताच भाऊसाहेब आपले कुटुंबीय, गणगोत, आप्तेष्ट, स्नेही यांच्यासह तिथे आले. तिथे त्यांनी महाराजांची पूजा पण केली, घरी येण्याविषयी आग्रहाची विनंती केली, अगत्याची विनंती केली. पण महाराजांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी येऊ असं वचन दिलं. रात्र झाल्याने सर्व मंडळी घरी परतली. भोजन आटपून परत सर्व मंडळी महाराज जेथे उतरले होते त्या वृक्षाखाली आले. तर काय, महाराज तेथे नव्हतेच. भक्त सेवेकऱ्यांनी तिथं कोणी दिसलं नाही, भक्त सेवेकरी सुद्धा नव्हते. भाऊसाहेबांनी खूप शोधलं, पण अखेर निराश होऊन भाऊसाहेब घरी परत आले. दुसऱ्या दिवशी येण्याचं वचन दिलं होतं म्हणून भोजनाची तयारी करून रविवारी भाऊसाहेब महाराज केव्हा येतात त्याची वाट पाहू लागले. जेवणाची वेळ होताच महाराज अकस्मात सर्वांसमोर येऊन तिथं उभं राहिले. भाऊसाहेबांना आनंद झाला. बसायला आसन, अर्घ्य, पाद्य देऊन भाऊसाहेबांनी त्यांना भोजनासाठी विनवलं, पण एकही शब्द न बोलता जसे आले तसे अकस्मात महाराज दिसेनासे झाले. भाऊसाहेबांना आश्चर्य वाटलं. महाराजांचा शोध घेण्यासाठी त्यांनी चौफेर माणसं धाडली. त्यापैकी काही अक्कलकोट पर्यंत सुद्धा जाऊन आली. महाराज 4 दिवसापूर्वीच समाधिस्थ झाल्याची त्यांनी बातमी आणली. देह ठेवल्यानंतरही दर्शन देण्याच्या वचनपूर्तीची ही घटना निलेगावी घडली. त्याच सुमारास नर्मदा प्रदक्षिणा करीत असलेल्या बीडकर महाराजांनीही महेश्वर गावी स्वप्नात येऊन दर्शन दिलं. hum गया नहीं जिंदा है असं आश्वासन दिलं व नर्मदा प्रदक्षिणा पूर्ण करण्याची आज्ञा त्यांना दिली. वानगी दाखल ही दोनच उदाहरणे असली तरी गेल्या शतकभराच्या अवधीत महाराजांनी दर्शन दिलेल्या भक्तांची संख्या असंख्य उदाहरणे मिळतील. त्यामुळे महाराज अमर आहेतच, त्यांची सर्वांना खात्री आहे. त्यांचं नामस्मरण, त्यांचं मनन चिंतन, त्यांचं दर्शन सर्व काही संजीवनी देणाऱ्या अमृता समान असल्याचं आणि अमृता समान असल्याने ते अमरच आहेत, अमृत आहेत हे आपल्याला दर्शवतं. तर मित्रांनो, हे जे आपण ऐकलं हे आपल्याला कसं वाटलं आणि यातून आपल्याला काय अनुभव येतो, काय समजतं, याचं चिंतन करणं गरजेचं आहे. तर भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, श्री स्वामी समर्थांची भक्ती करा. तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. सुख, समाधान आणि शांती नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये नांदतील. आणि भेटूया पुढील अशाच एका ऑडिओ व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नामस्मरण करून बिकट संकटातून वाचल्याची कितीतरी उदाहरणं आहेत, ती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नक्कीच आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.